नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीच्या आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असं राज्य सरकारला फटकारल्यानंतर कुठेतरी आता सर्वच राजकीय पक्ष कुठेतरी जोरदार निवडणुकीच्या तयारीला लागताना पाहायला मिळत आहेत. सर्वच राजकीय पक्ष त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मोर्चेबांधणी करताना पाहायला मिळतात आणि त्याच अनुषंगानं महापालिकेच्या निवडणुका म्हटल्या की सर्वात आधी डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते मुंबई महापालिकेचं. अर्थात मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधू अर्थात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने एक महत्वाची बातमी जी आहे ती पुढे आलेली आहे. ठाकरे बंधूंचं ठरलं, अगोदर जागा वाटपाचा फॉर्म्युला आणि दसरा मेळाव्यात युतीची घोषणा का? खरं तर संकेत बघतोय की उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील, हे दोन्ही ठाकरे बंधू जर पाहिलं तर मागील दोन महिन्यामध्ये जवळपास तीन वेळा त्यांनी एकमेकांच्या भेटी घेतलेल्या आहेत. स्वतः उद्धव ठाकरे अर्थात जर पाहिलं तर गणेश उत्सवाच्या काळामध्ये स्वतः राज ठाकरे यांच्या घरी जाऊन त्यांनी त्यांच्या गणपतीचं जे आहे ते दर्शन घेतल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं, गणपतीचे आशीर्वाद सुद्धा घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्याच अनुषंगानं एक राज्याच्या राजकारणामध्ये एक चर्चा सुद्धा सुरू झालेली होती की आता ठाकरे बंधू एकत्र येणार का? आणि त्याच नंतर जर काही दिवसानंतर जर पाहिलं तर या दोन्ही बंधूंमध्ये चर्चा झालेली होती. त्या बैठकीला जर पाहिलं तर शिवसेनेचे खासदार संजय राऊत उपस्थित होते आणि त्याच अनुषंगानं कुठेतरी आता एक चर्चा होती की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आणि विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र येणार आहे अशी चर्चा सुरू होती. खरं तर काय सांगशील याबाबत?
निश्चित राजरत्न, काही प्रमुख वृत्तसंस्थांनी याबाबतचा ची माहिती जी आहे ती दिलेली आहे. देशातल्या सुद्धा नामांकित काही प्रतिष्ठित वृत्तवाहिनी संस्थांकडून याबाबतचा ची माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. खरं तर बृहन्मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेसाठी एक राजकारणाचा तर विषय आहेच राजरत्न, मात्र काहीसा भावनिक विषय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. अनेक वर्षांपासून शिवसेनेची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता जी आहे ते असल्याचं पाहायला मिळतं.
हम्म
मग महापौर असेल, उपमहापौर असेल, स्टँडिंग कमिटी चेअरमन असेल, हे सगळे शिवसेनेचे होताना आपल्याला पाहायला मिळालेले होते. मात्र दोन हजार सतराची निवडणूक जर आपण पाहिली तर राज्यात युतीमध्ये आहे, राज्यामध्ये युती म्हणून सरकार चालवत आहेत, मात्र याच बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि भाजपा वेगवेगळी लढली आणि दोन्ही पक्षांमध्ये केवळ दोन जागांचा फरक जो आहे तो पाहायला मिळाला. म्हणजे त्यावेळच्या संयुक्त शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा आणि भारतीय जनता पार्टीला ब्याऐंशी जागा ज्या आहेत त्या मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. अटीतटीची लढत जी आहे ती दोन्ही पक्षांमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. त्यानंतर जर सतरा ते बावीस मध्ये शिवसेनेचे दोन महापौर तिथे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, विश्वनाथ महाडेश्वर आणि किशोरी पेडणेकर अशा दोन महापौर जे आहेत ते तिथे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. नंतर दोन हजार बावीस पासून आता दोन हजार पंचवीस ही संपत आला, अजून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या झाल्या नाही. मात्र भाजपनं तिथं शतप्रतिशत भाजपची घोषणा जी आहे ती करून टाकलेली आहे. आणि अशा वेळी आता मागच्या काही दिवसांपासून सुरू झालेल्या ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांनी जे आहे ते काही जे सर्वच पक्ष तयारीला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तू जसं सुरुवातीला इंट्रोमध्ये सांगितलं तसं एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका पूर्ण होऊन त्याचा निकाल लागला पाहिजे असं ज्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं त्यावेळी राज्य सरकार आणि निवडणूक आयोग सुद्धा ऍक्शन मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याच दृष्टिकोनातनं खरं तर ठाकरे बंधूंची पहिली भेट जवळपास वीस वर्षांनंतर पाच जुलैला वरळी डोमच्या मराठी भाषा विजय मेळाव्यामध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर सत्तावीस जुलैला राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंच्या ना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मातोश्री निवासस्थानी गेले, ती दुसरी भेट. त्यानंतर गणेशोत्सवामध्ये साधारणतः सत्तावीस सप्टेंबरला उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या निवासस्थानी जे आहेत ते गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अलीकडच्या आताच्या काही दिवसांमध्ये उद्धव ठाकरे, अनिल परब आणि संजय राऊत थेट शिवतीर्थावर गेले.
हम्म.
तिथे दोघांमध्ये जवळपास ठाकरे म्हणजे मनसेचे प्रमुख नेते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख नेते आणि उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्यामध्ये जवळपास अडीच तास चर्चा जी आहे ती झाल्याचं पाहायला मिळालं. आणि या चर्चेतनं दसरा मेळाव्यामध्ये अधिकृत घोषणा जी युतीची आहे ती होऊ शकते असं बोललं जात आहे. आणि यासोबतच बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी सुद्धा निवडणुकीचा संभाव्य जागा वाटपाचा फॉर्म्युला जो आहे तो देखील ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय राज्यात. जर आपण पाहिलं तर बृहन्मुंबई महानगरपालिका जी मुंबई महानगरपालिका म्हणून सुद्धा आपण म्हणतो, तर या बृहन्मुंबई महानगरपालिका ही एकमेव अशी महापालिका आहे राजरत्न की जिथं एकसदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत.
हम्म.
दोनशे सत्तावीस जागा आणि दोनशे सत्तावीस नगरसेवक जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. या दोनशे सत्तावीस पैकी एकशे सत्तेचाळीस जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लढेल आणि ऐंशी जागा या MAHARASHTRA नवनिर्माण सेना लढेल. असा हा जागा वाटपाचा संभाव्य फॉर्म्युला जो आहे तो ठरला असल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात सूत्रांच्या हवाल्याने, काही प्रमुख वृत्तपत्रांच्या वृत्तसंस्थांच्या हवाल्याने आपण ही माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. अर्थात दहा दिवस बाकी आहेत. दोन ऑक्टोबरला विजयादशमीचा अर्थात दसरा मेळावा जो आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शिवतीर्थ अर्थात शिवाजी पार्क या ठिकाणी होणार आहे. आणि जर तू दसरा मेळाव्याचा ट्रेलर पाहिलास तर काहीसा सस्पेन्स वाढवणारा असा हा ट्रेलर आपल्याला पाहायला मिळतो की गर्जना ठाकरेंची असं ज्यावेळी तिथे म्हटलं गेलंय तर त्यामुळं कदाचित या मेळाव्याच्या व्यासपीठावर राज ठाकरे सुद्धा दिसतील का, आणि मग दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर तिथेच युतीचं सीमोल्लंघन होईल का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळाले मिळत आहेत. अर्थात या सगळ्याचं उत्तर जे आहे ते दोन ऑक्टोबरला सायंकाळी आठ वाजता जे आहे ते मिळण्याची शक्यता आहे.
संकेत, जसं तू सांगितलंस की वीस वर्षाच्या नंतर हे ठाकरे बंधू एकत्र येत आहे येणार आहेत अशी चर्चा आहे. खरं तर प्रत्येक मराठी माणसाला एकंदरीत जी आहे ती उत्सुकता आहे. परंतु सगळ्यात महत्वाचा प्रश्न जर पाहिलं तर मागील वीस वर्षांपासून <clears throat> म्हणजे अनेक काळांपासून जर पाहिलं तर मुंबई महापालिकेवर एकसंध शिवसेनेची सत्ता आहे. अशा वेळी शिवसेना अर्थात एकसंध शिवसेना म्हणण्यापेक्षा ठाकरेंची शिवसेना कशा पद्धतीनं जागा बार्गेनिंग करू शकते मनसे बरोबर?
अर्थात राजरत्न, हा जो संभाव्य फॉर्म्युला आपण सांगितला जो एकशे सत्तेचाळीस ऐंशी आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंचे जसे मोठे बंधू आहेत तसंच जागा वाटपामध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये जो आहे तो राहू शकतो.
हम्म.
आणि त्या दृष्टिकोनातून अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अधिकच्या जागा कशा आपल्याला मिळतील हे यासाठी प्रयत्नशील राहू शकतो. मात्र प्रश्न राजरत्न इथं हा उद्भवतो की जर ठाकरे बंधूंच्या युतीचा हा संभाव्य फॉर्म्युला समोर आला असेल तर महाविकास आघाडी याबाबतची काय भूमिका घेणार? जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर राज ठाकरे MAHARASHTRA नवनिर्माण सेनेमध्ये येतील की मग उद्धव ठाकरे महाविकास आघाडीची साथ सोडतील? हा पुन्हा एक प्रश्न जो आहे तो उपस्थित होताना पाहायला मिळतोय की जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेच काही वेगळा निर्णय घेऊन भावासोबतच जात ठाकरे बंधू म्हणूनच पुढची वाटचाल करतील. अर्थात हे सगळे प्रश्न जे आहेत ते असल्याचं पाहायला मिळतं. मात्र निश्चित जागा वाटपामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षच मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये असेल.
संकेत, आता जर नुकतंच जे बजेट जाहीर झालेलं होतं दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचं मुंबई महापालिकेसाठीचं, ते जवळपास चौऱ्याहत्तर हजार कोटींचं बजेट होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढ्या विस्तार झालेली अर्थात मुंबई महापालिका, अशा ठिकाणी कशा पद्धतीने सर्वच राजकीय पक्षांची चुरस असू शकते त्या ठिकाणी?
निश्चित राजरत्न, जर आपण पाहिलं तर अनेक वर्ष शिवसेनेची एक हाती सत्ता तिथं असल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे अगदी हेमचंद्र गुप्तांपासून त्या अगदी किशोरी पेडणेकरांपर्यंत बहुतांश महापौर हे शिवसेनेचे झाल्याचं आपल्याला तिथे पाहायला मिळतं. अशा वेळी निश्चितच शिवसेना म्हणून तिथे लढाई जी आहे ती होऊ शकते. मात्र आता राजरत्न जर आपण पाहिलं तर शिवसेना विभागली आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. आता याच्यामध्ये अर्थातच ज्या दिवशी तुला आठवत असेल आपण त्याच्यावर लाईव्ह देखील केलं होतं की ज्या दिवशी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची भेट झाली, भेटीतून काहीतरी राजकीय चर्चा झाल्याची खलबत किंवा तशा चर्चा तशा बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि त्याच दिवशी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं एकवीस जणांची मुख्य कार्यकारिणी समिती जी आहे ती जाहीर केली, ज्याच्यामध्ये मग माजी आमदार, खासदार, विद्यमान आमदार, खासदार, नेते, मंत्री, उपनेते असे सगळ्यांची फौज जी आहे ती तिथे एकनाथ शिंदेंनी उतरवली. स्वतः एकनाथ शिंदे या मुख्य कार्यकारिणी समितीमध्ये आहेत, स्वतः श्रीकांत शिंदे या कार्यकारिणीमध्ये आहेत, गजानन कीर्तीकर, रामदास कदमांसारखे, आनंदराव अडसुळांसारखे, मीनाताई कांबळेंसारखे असंख्य जाणते शिवसैनिक, जुने जाणते शिवसैनिक याच्यामध्ये आहेत. आणि अर्थातच प्र प्रकाश सुर्वे असतील किंवा माजी खासदार राहुल शेवाळे असतील, अशी सगळी यंग ब्रिगेड, शीतल म्हात्रे वगैरे ही सगळी यंग ब्रिगेड जी शिवसेनेची आहे ती प्रामुख्याने यामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. भारतीय जनता पार्टी तर राजरत्न मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आम्ही म्हणजे महायुतीचा महापौर मुंबई महानगरपालिकेमध्ये बसवूच, मात्र महायुती म्हणत असताना भाजपचा महापौर मुंबई महानगरपालिकेमध्ये बसवू यासाठी प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतं. आता सोळा सप्टेंबरला जो विजयी संकल्प मेळावा झाला त्या मेळाव्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाकडनं जर ठाकरेंची सत्ता आली तर खान महापौर होऊ शकतो, अर्थात मुस्लिम महापौर होऊ शकतो, म्हणून ही कशी लढाई असणार आहे किंवा कुठली स्ट्रॅटेजी घेऊन भाजप मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहे याची एक छोटीशी चुणूक आपल्याला तिथे पाहायला मिळाली. काँग्रेस म्हणून जर आपण विचार केला राजरत्न तर अर्थात काँग्रेस सुद्धा मोठा पक्ष आहे, काँग्रेसचा सुद्धा कधी काळी महापौर तिथे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. वर्षा गायकवाड असतील ज्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली भाई जगताप जे विधान परिषदेचे आमदार आहेत, कधी ते सुद्धा मुंबईचे अध्यक्ष जे आहेत ते राहिल्याचं पाहायला मिळालं. तिकडे चंद्रकांत हंडोरे आहेत, अशी सगळी किंवा सगळे प्रमुख चेहरे जर आपण पाहिले तर या प्रमुख चेहऱ्यांच्या साठी किंवा त्या अर्थाने सुद्धा काँग्रेस यामध्ये तयारी जी आहे ती करताना पाहायला मिळेल. मात्र मुंबई काँग्रेसचा जर सूर आपण पाहिला किंवा ज्या काही चर्चा आहेत, अर्थात या सगळ्या चर्चा आहेत, प्रत्यक्ष निवडणूक आल्यानंतरच वरिष्ठ काँग्रेसचे नेते निर्णय घेतील, मात्र कुठेतरी एक अशी शक्यता आहे की काँग्रेस सुद्धा मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही स्वबळावर लढू शकतो. राष्ट्रवादी म्हणून जर आपण विचार केला, अजित पवारांची राष्ट्रवादी म्हणून, तर माजी मंत्री नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखाली मुंबई महानगरपालिकेसाठी एक निवडणूक व्यवस्थापन समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या दृष्टिकोनातनं मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीची रणनीती त्यांनी सुरू केलेली आहे. इकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुद्धा यंग ब्रिगेड जी आहे ती मैदानात उतरवली जाण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा तयारी जी आहे ती केली जाईल. जसं जसं अंतिम प्रभाग रचना जाहीर होईल किंवा प्रभागानिहाय आरक्षण सोडती जाहीर होतील मग आणि त्यातून मग बहुतांश लढती ज्या आहेत त्या स्पष्ट होताना पाहायला मिळतील.
संकेत, आपण पाहतोय की ठाकरेंची शिवसेना असेल किंवा MAHARASHTRA नवनिर्माण सेना, या दोन्हींचा जर वोटर जर पाहिला तर तो मराठी माणूस आहे आणि जर पाहिलं तर मुंबई कार्यक्षेत्रामध्ये जर पाहिलं, मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये जर पाहिलं तर दोघांची ताकद अनेक भागांमध्ये सारखी असल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे कुठेतरी अशी सुद्धा चर्चा आहे की ज्या ठिकाणी शिवसेना अर्थात ठाकरेंची शिवसेना असेल किंवा MAHARASHTRA नवनिर्माण सेना असेल, अशा भागांमध्ये जे आहेत सम सम प्रमाणामध्ये जे आहे ते जागांचं वाटप होऊ शकतं. त्यामध्ये जर प्रामुख्याने जर जागा पाहिल्या तर दादर माहीमचा भाग असेल, लालबाग परळ शिवरीचा भाग असेल, विक्रोळीचा भाग असेल, दिंडोशी, घाटकोपर पश्चिम, दहिसर आणि भांडूप यासारखे जे बालेकिल्ले आहेत, जो की ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्याचबरोबर मनसेचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी समप्रमाणामध्ये जागांचं वाटप होऊ शकतं. फिफ्टी फिफ्टी चा जो फॉर्म्युला आहे त्या ठिकाणी अप्लाय होऊ शकतो. आणि इतर जो भाग आहे त्या भागांमध्ये ठाकरेंची शिवसेना साठ टक्के जागा लढू शकते तर मनसे ही चाळीस टक्के जागा लढवू शकते, अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा आहे संकेत.
अगदी निश्चित राजरत्न, हे जे तू मुंबईतले भाग सांगितलेस, घाटकोपर पश्चिम असेल, दिंडोशी असेल, दादर माहीम असेल, या सगळ्या भागांनी बहुतांशदा शिवसेनेला साथ जी आहे ती दिल्याचं पाहायला मिळालं. मग कधी मनसेला सुद्धा याच भागाने पाठिंबा जो आहे तो दिल्याचं पाहायला मिळालं. आता जसं तू सांगितलं तसं मराठी मुद्दा हा दोन्ही पक्षांसाठी महत्वाचा असणार आहे. मुळामध्ये दोन्ही पक्षांचा जन्मच जो आहे तो मराठीच्या मुद्द्यावर जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेने सुद्धा आधी मराठीचा मुद्दा नंतर हिंदुत्वाचा मुद्दा जो आहे तो स्वीकारल्याचा आपल्याला पाहायला मिळाला. राज ठाकरेंची मनसे सुद्धा मराठीच्या मुद्द्यावर नेहमी आक्रमक होताना पाहायला मिळते. मग दुकानांवरच्या पाट्या मराठीच असाव्यात यासाठी केलेली सुद्धा अनेक आंदोलनं जी आहेत ती आहेतच. आणि अर्थात मराठी माणूस मुळामध्ये जर ठाकरे बंधूंची युती झाली राजरत्न निवडणुकीसाठी किंवा या काळामध्ये, तर प्रत्येक मराठी माणसानं पाहिलेलं स्वप्न जे आहे दोन बंधू एकत्र येण्याचं, ते कुठेतरी पूर्ण होताना पाहायला मिळेल. त्यामुळं काहीशी युती झाल्यानंतर निवडणूक जी आहे ती भावनिक सुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं ठाकरे बंधूंच्या युतीला जो आहे तो काही प्रमाणामध्ये फा-, फायदा जो आहे तो होऊ शकतो. मात्र तिकडे तुल्यबळ सगळे पक्ष जे आहेत, म्हणजे ठाकरे बंधू विरुद्ध अनेक अशी लढत जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळेल.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे किंवा मनसे आहे, अनेक असे भाग आहे संकेत मुंबईमध्ये ज्या ठिकाणी मुस्लिम बहुल मतदार आहे. अशा ठिकाणी जर पाहिलं तर त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर माहीमचा भाग आहे, भायखळ्याचा भाग आहे आणि जोगेश्वरीचा भाग आहे. या ठिकाणी जे आहे ठाकरेंच्या शिवसेनेला जे आहे त्या ठिकाणी जागा ठाकरेंची शिवसेना लढवण्याची शक्यता आहे आणि अशा पद्धतीचा सिग्नल MAHARASHTRA नवनिर्माण सेनेकडून सुद्धा मिळताना पाहायला मिळतो, अशी चर्चा आहे.
निश्चित राजरत्न, हरूर खान हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुंबईमधलेच एक आमदार आहेत. त्यामुळे अर्थात मुस्लिम बहुल भागांसाठी सुद्धा मुळामध्ये ही निवडणूक जर आपण पाहिलं तर महानगरपालिकेची, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही महत्वाची आहे. सर्व धर्मीय या निवडणुकीमध्ये मतदान जे आहे ते करत असतात. मात्र निवडणुकीच्या अनुषंगानं मग वेगवेगळी तयारी ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी सर्व समुदायासाठी प्रयत्न जे आहेत ते राजकीय पक्षांकडून केले जातात. त्यामुळं मुस्लिम बहुल भागामध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेना जी आहे ती काहीतरी वेगळी रणनीती जी आहे ती आखून मुस्लिम मतं कशी आपल्याला मिळतील यासाठी सुद्धा प्रयत्न करताना पाहायला मिळू शकते.
संकेत, आता जर विधानसभेचं जर बलाबल पाहिलं तर पंच्याण्णव जागा ज्या ठाकरेंनी लढवल्या आणि त्यापैकी केवळ त्यांना वीस जागा जिंकता आलेल्या आहेत. आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचं जर पाहिलं तर मागील ज्यावेळेस स्थापना झाली तेव्हापासून तर त्यांचा अत्यंत आतापर्यंत अत्यंत खराब असा परफॉर्मन्स या विधानसभेमध्ये पाहायला मिळालेला आहे. अशा वेळी ज्यावेळेस सपोज ही युती झाली तर अशा वेळी विरोधी पक्षांकडून जे आहे कशा पद्धतीने टार्गेट केलं जाऊ शकतं? कारण जर पाहिलं तर आता मनसेचा एकही आमदार नाहीये.
विरोधी पक्षांकडनं राजरत्न टार्गेट दोन्ही ठाकरे बंधूंना करायला आतापासूनच सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मागच्या काही दिवसांपूर्वीच झालेली बेस्ट कामगार पतपेढीची जी निवडणूक आहे जिथं पहिल्यांदा ठाकरे बंधूंच्या युतीचा प्रयोग जो आहे तो झाला. मात्र या युतीमध्ये महायुतीची दाना ठाकरे बंधूंची दानात दान उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. शशांक राव प्रणीत प्रवीण दरेकर प्रसाद लाड पॅनेलचा जो आहे तो तिथं विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळं ठाकरे बंधू हे विरोधी पक्षांच्या निशाण्यावर निश्चितपणे असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र दोन्ही ठाकरे बंधू हे मुरब्बी राजकारणी आहेत राजरत्न, त्यामुळं बेस्टमध्ये ज्या काही चुका झाल्या, बेस्टमध्ये मग संदीप देशपांडे सांगितलं तिथं लक्ष्मी दर्शन मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. अर्थात हे सगळे आरोप राजकीय पक्ष नेते एकमेकांवर करत असतात. सत्यता जी आहे ती संबंधित अधिकाऱ्यांनी जी आहे निवडणूक प्रणालीतल्या त्यांनी तपासण्याची गरज आहे. मात्र सगळ्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिकेसाठी काय रणनीती आखतात आणि त्यातून विरोधी पक्षाला कसं नामोहरण करतात आणि विरोधी पक्ष त्याला कसं काउंटर अटॅक करतो हे अर्थातच निवडणूक लागल्यानंतर जे आहे ते स्पष्ट होताना पाहायला मिळेल.
संकेत, एका बाजूला आपण पाहतोय की उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, तर दुसऱ्या बाजूला मनसे पाहिलं तर तो म्हणजे स्वतः स्वतंत्रच आहे, तो कोणत्याही आघाडीचा घटक पक्ष सध्या तरी नाहीये. अशा वेळी जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि ज्या पद्धतीची विधानं काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी सुद्धा विधान केलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीचे निर्णय घेऊ शकतो असं शरद पवार म्हणाल्याची सुद्धा माहिती आहे. त्या अनुषंगानं कुठंतरी आता महाविकास आघाडीने कुठेतरी एक अंतर्मनाची तयारी केली म्हणायचं की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्वतंत्रपणे स्वबळावरती लढवल्या जातील.
राजरत्न, मागच्या काही वर्षांपासून जर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांचा परफॉर्मन्स पाहिला किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या काही गोष्टी पाहिल्या तर सत्तेत सोबत असणारे पक्ष म्हणजे अगदी आपण मुंबई महानगरपालिकेचं जसं उदाहरण म्हटलं तसं सतराची निवडणूक दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले, तसं काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती असताना सुद्धा अनेकदा राज्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिवसेना आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे असायचे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढल्या गेलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही प्रामुख्यानं कार्यकर्त्यांच्या बूस्टर डोससाठी महत्वाची असणारी निवडणूक आहे.
ज्यावेळी विधानसभा आणि लोकसभेची निवडणूक होते त्यावेळी स्थानिक कार्यकर्त्याला काहीतरी देण्याचं आश्वासन जे आहे ते दिलं जातं. ज्याची उदाहरणं आपणही अनेकदा माध्यम प्रतिनिधी म्हणून काही कव्हर करताना काही इनसाइड गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला समजतात देखील. तसं कार्य मी आमदार झालो तर तुला नगरसेवक करतो, मी खासदार झालो तर तुला महापौर करतो, अशी काहीशी आश्वासनं कार्यकर्त्यांना दिली जातात. त्यामुळे प्रत्येकच पक्ष आपापल्या कार्यकर्त्यांना जपण्यासाठी सर जास्तीत जास्त जागा कशा मिळतील, आपला कार्यकर्ता निवडून कसा येईल यासाठी प्रयत्न जे आहेत ते होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं प्रत्येक पक्षासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही महत्वाची असते. आणि जसं तू शरद पवारांचा उल्लेख केलास कोल्हापूरमध्ये बोलताना, ते असं म्हटले की प्रत्येकच जागा महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढू असं नाही, मात्र त्याबाबतचा निर्णय आमचे वरिष्ठ म्हणजे किंवा पक्ष संघटनेतले जे काही नेते आहेत ते सगळे घेताना आपल्याला पाहायला मिळतील. या सगळ्यासाठी राजरत्न मुख्य गोष्ट हीच आहे की निवडणूक प्रणाली जी आहे आता प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आहे, अंतिम प्रभाग रचना साधारणतः विजयादशमी नंतर जी आहे ती जाहीर होऊ शकते. त्यानंतर मग प्रभागनिहाय आरक्षण सोडती आणि मग त्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम, मग जागा वाटप आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सुरू होताना आपल्याला पाहायला मिळतील.
संकेत जर पाहिलं तर हे दोन्ही ठाकरे बंधू जवळपास वीस वर्षानंतर एकत्र येण्याची शक्यता आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस शिवसेना अर्थात राज ठाकरे शिवसेनेमधून बाहेर पडल्याच्या नंतर जर पाहिलं तर राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांचं फारसं जमलं नाही, त्यांचे वैचारिक मतभेद जे होते कायम आपल्याला पाहायला मिळालेले होते. आणि हे दोन्ही ठाकरे बंधू मराठी मुद्द्यावरती अर्थात जर ज्या ठिकाणी शालेय अभ्यासक्रमामध्ये हिंदी सक्तीचा निर्णय जो घेण्यात आलेला होता त्या विरोधामध्ये ठाकरे बंधूंनी टायमिंग साधलेलं होतं. एकत्रितपणे मोर्चा काढण्याचं ठरवलं आणि ज्यावेळेस मोर्चा रद्द झाला त्यावेळेस त्यांनी एकत्रितपणे विजयी सभा सुद्धा घेतल्याचं पाहायला मिळालेलं होतं. खरं तर त्यावेळी ज्या पद्धतीची सभा झालेली होती, ज्या पद्धतीचं ठाकरे बंधूंनी टायमिंग साधलेलं होतं, अगदी तशाच पद्धतीचं टायमिंग हे ठाकरे बंधू दसरा मेळाव्यात साधण्याची शक्यता वाटते. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे तशाच पद्धतीचं टायमिंग जर पाहिलं तर राज ठाकरे यांनी सुद्धा साधलेलं होतं. ते म्हणजे ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होता स्वतः मातोश्रीवरती राज ठाकरे गेल्याचं पाहायला मिळालं. राज ठाकरे यांनी गणेश उत्सवाच्या काळामध्ये राज ठाकरे यांच्या घरी स्वतः उद्धव ठाकरे यांनी भेट दिल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. तर कुठेतरी हे ठाकरे बंधू टायमिंग साधताना आता आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पाहायला मिळत आहेत. तसाच पद्धतीचं टायमिंग दसरा मेळाव्यात साधलं जाण्याची शक्यता वाटतेय का तुला?
जे काही ट्रेलरमध्ये वाक्य दिलंय ना राजरत्न की गर्जना ठाकरेंची, ते पाहता MAHARASHTRA मध्ये दसरा मेळाव्या दिवशी खऱ्या अर्थानं युतीचं सीमोल्लंघन होऊ शकतं ठाकरे बंधूंच्या, अशी काहीशी शक्यता किंवा तसं काही एक पत्रकार म्हणून आपण काहीतरी विचार किंवा काहीतरी विश्लेषण करायला तिथे स्कोप आहे. अर्थात दोन ऑक्टोबरला दहा दिवस बाकी आहेत, त्यामुळं दोन्ही ठाकरे बंधू याबाबतचा निर्णय काय घेतात, खरंच राज ठाकरे शिवसेनेच्या व्यासपीठावर दिसतात का आणि हम खडे तो सरकार से भी बडे असं आव्हान ठाकरे बंधू या
संकेत, अभिनय तो कभी नाही असं वाटतंय.
निश्चित तशीच काहीशी स्थिती जी आहे ती आपल्याला इथं पाहायला मिळते. त्यामुळं दोन ऑक्टोबरला युतीचं सीमोल्लंघन होईल अशा चर्चा ज्या आहेत, प्राथमिक चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र राज्यातनं जसं एका मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं की ठाकरे कधी काय करतील याचा नेम नाही, त्यामुळं ठाकरे एकत्र येतील अशी शक्यता आहे, मात्र कदाचित काही वेगळं चित्र सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्यामुळं दोन ऑक्टोबरची वाट पाहणं हेच महत्वाचं आहे.
नक्कीच संकेत, दोन ऑक्टोबर अर्थात दसऱ्याची वाट पाहणं महत्वाचं असणार आहे आणि विजयदशमीच्या दिवशी जे आहे दोन्ही ठाकरे बंधू युतीची घोषणा करतात का हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. आणि त्याचबरोबर मनसे अध्यक्ष राज ठाकरे दसरा मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या व्यासपीठावर शिवतीर्थ या ठिकाणी दिसतात का हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक बातमीचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.